तर आता आपण खेकडा तोडूया. आणखी ना, नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण घरात एक रेसिपी बनवतोय, पांढऱ्या रश्श्यामध्ये खेकडा. तर बघायची आपल्याला ती रेसिपी कशी बनते ती. हे बघा, आपण दोन खेकडे घेतलेले आहेत, चांगले मोठे आहेत. हे बघा साईज बघा खेकड्याची. आणि आपल्याला हे आता यूज करायचे. तर आज मम्मी काय बनवतो आपण?
आज आम्ही नवीन रेसिपी दाखवणार आहे, खेकड्याचा पांढरा रस्सा.
हां, ओके.
हां,
तर मग त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये लसूण, कांदा, आलं लसूण पेस्ट, तीळ, काजूगर, खसखस आणि हा गरम खडा मसाला, जिरे, काळी मिरी पावडर
लसूण, कांदा, आलं लसूण पेस्ट, तीळ, काजूगर, खसखस, गरम खडा मसाला, जिरा, काळी मिरी पावडर,
आणि नारळाचं, ओल्या नारळाचं दूध आणि चवीनुसार मीठ.
हे मीठ. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
सुरुवात कर.
आता आपण पहिले तर काजूची कसली पेस्ट बनवणार आपण? काजू, खसखस आणि तीळ.
तीळ याची पेस्ट बनवायची आणि थोडी जिरं टाकायचं त्याच्यात.
हां, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं.
हां, खसखस,
तर मग पहिलं खसखस, नंतर
काजूगर,
नंतर काजूगर, काजूगर, त्याच्यानंतर
तीळ.
त्याच्यानंतर तीळ. हा जिरा घेतलेला आपण. आता याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. हे बघा, ही अशी आपण पेस्ट केलेली आहे त्याची. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर स्टार्ट मग मी तेल कसा बनेल पांढऱ्या रश्श्यामध्ये खेकडा, युनिक डिश आहे जी पण बनेल ती. अख्खा गरम मसाला आपण वापरतोय. तर अख्खा गरम मसाला बघा, लवंग आहे, काळी मिरी आहे, तेजपत्ता आहे. हे बघा, लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, त्यात थोडा परतवून घ्यायच्यात आपल्याला. आणि thanks to Milind Kambli, recipe Milind कांबळीची आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अख्ख्या मिरच्या टाकलेल्या आहेत तीन. म्हणजे पांढरा रस्सा तर हा आहेच, पण हा थोडा झणझणीत बनेल. आणि मग त्याच्यामध्ये आपण हा बघा कांदा टाकलेला आहे.
तर याला थोडा नरम करायचा आहे कांद्याला. तर कांदा चांगला केल्यानंतर आता आपण त्यात आलं लसणाची पेस्ट टाकतोय, दीड चमचा. चांगली परतून घेऊया. जेव्हा खेकड्याचा अर्क त्यामध्ये सुटेल तर टेस्ट एकदम धमालच आली पाहिजे. बघूया आपण कसं बनतो ते. आता आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे जे आप-, तर ते आपण हे बघा टाकून घेतोय आणि त्याला पण चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपण त्यात पहिलं गरम पाणी ॲड करतोय आणि त्याच्यानंतर दूध ॲड करायचं आपल्याला. ते चांगलं मिक्स केलं की एकजीव होईल चांगलं. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणीही घरात बनवू शकेल. हे बघा आता आपण दूध त्यात टाकतोय आणि ह्याला जास्त उकळी नाही काढायची आपल्याला, हलकं गरम करायचं आहे, ढवळून घ्यायचं चांगलं. आता याच्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत, सेंधा नमक चवीनुसार. त्याच्यामध्ये आता लास्ट काळी मिरी ॲड करायची आहे. काळी मिरी ॲड करतो त्याच्यामध्ये, मस्त झणझणीत बनेल. आता एक एक करून आपण खेकडे सोडूया त्याच्यात. हे पूर्ण आता एकजीव झालेलं आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला त्याला शिजवायचं आहे. तर पाच ते दहा मिनिटं आपण त्यांना शिजवणार. तर आपण एक एक करून खेकडे सोडतोय. हे बघा एकदम टेस्ट एकदम भारी आली पाहिजे. हे बघा नांगा किती मोठा आहे. आता आपण त्याच्यात थोडं पाणी वाढवूया, म्हणजे आपण गरम पाणी केलेलं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आपल्याला. हां, दहा मिनिटं शिजवूया आपण.
बघा, हे हळूहळू शिजतात आहेत. ह्याला पटकन अशी उकळी आणायची नाही, हळूहळू शिजवायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे. हे बघा कसे झालेत मस्त एकदम. हे फायनल कोथिंबीर टाकून आता आपल्याला टेस्ट करायचं आहे कसं झाला आहे तो. त्याला जास्त उकळी आणायची नाही, नाही तर तो फाटेल. हे बघ, दाखव मग मी वर काढून एकदा कसं लाल झालाय बघा, मस्त. एक मोठा खेकडा दे, मोठ्या नांगीवाला.
हा बघ.
कुठचा आहे मोठा नांगीवाला?
हा हा दोन्ही सेम आहे.
दे. हे आता हां, आणि रस्सा दे त्याचा. आता आता आपल्याला टेस्ट करायचा आहे. अशी प्लेट रेडी झाली आहे. तर हा बघा कसला झालाय पांढरा रस्सा, एकदम मस्त कोल्हापुरी स्टाईल, भारी एकदम. तर आपण हा मस्त पांढरा रस्सा टेस्ट करूया. टेस्ट एकदम भारी झाली. आता भातासोबत खाऊया बघा असा. आणि प्लस आपल्याला पीस पण काढायचा आहे. हा बघा पीस. भातासोबत टेस्ट करूया पहिले आपण. हम्म. एक अर्क आहे खेकड्याचा पूर्ण रश्श्यामध्ये, तर टेस्ट एकदम भारी झाली, भारी. तर आता आपण खेकडा तोडूया. आणखी ना खूप मोठे नांगे आहेत, त्याच्यामुळे हे बघा कसला भरलेला आहे बघा, बघा दिसतोय. हे बघा पूर्ण असा भरलेला पीस आहे.
मांस खूप आहे. हम्म. हे बघा किती शेलमध्ये मांस आहे बघा.